रस्त्यावर वाढदिवस करताना धिंगाणा घालणाऱ्यांना हटकल्याच्या रागातून टोळक्यानं केलेल्या हल्ल्यात माजी नगरसेविका आणि प्रभाग समितीच्या सभापती जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यांच्यासह अजून दोन जणांवर चॉपरनं वार करण्यात आलेत. पोटात आणि पाठीवर चाकूचे वार झाल्यानं नितीन आणि किरण खर्जुल हे दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जयराम हॉस्पिटल येथे I C यूमध्ये उपचार सुरू आहेत. उर्वरित दोघांची प्रकृती सामान्य आहे. हा प्रकार सोमवारी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पूर्व भाग मोरिया पार्क खर्जुलमळा येथे घडला. माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यांच्यावर सात ते आठ जणांनी प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केलंय. खर्जुलमळा येथील मोरिया पार्क येथे रात्री एकाचा वाढदिवस साजरा करण्याच्या कारणावरून नितीन खर्जुल यांच्यासह तीन जणांवर गुंडांनी जीवघेणा हल्ला केला. या घटनेनं नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. खर्जुल हे माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती असून बांधकाम व्यावसायिक किरण खर्जुल हे देखील या हल्ल्यात गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती कळताच जयराम हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी जमली होती. वाढदिवस साजरा करत असताना परिसरात धिंगामस्ती करणाऱ्यांना नितीन खर्जुल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हटकलं असता रवींद्र गाढवे आणि त्यांचा भाऊ संदीप गाढवे यासह काही पाच ते सहा अज्ञात संशयितांनी धारधार शस्त्रानं संबंधितांवर हल्ला चढवला. नाशिक रोड परिसरात टोळक्यांचा धुमाकूळ वाढत चालला असून पोलिसांनी वेळीच यावर कठोर कारवाई करून आळा घालावा. मुक्तिधाम परिसरात सायंकाळी आठ नंतर काही युवक कोयते घेऊन टोळक्यानं फिरून परिसरातील हॉटेल आणि इतर व्यावसायिकांना धमकावीत असल्याचा चर्चा आहे. खर्जुल यांच्यावर हल्ला करणाऱ्या संशयितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.